पक्षाच्या मेळाव्याबाबत तुम्ही जनतेला, इथल्या महूद गटाच्या जनतेला तुम्ही काय आवाहन करताल?
महूद गटाला असं आव्हान करीन की सत्ता, पैसा याच्यापेक्षा उमेदवार, लायक उमेदवार कसा निवडून द्यायला पाहिजे जनतेनं आणि लायक उमेदवार हा जनतेच्या हितासाठी कसं काम करेल याचं पटवणूक देण्यासाठी आजचा हा मेळावा आयोजित होता. कामगार पक्ष हा निष्ठावंतांचा पक्ष आहे. ऑलरेडी शेतकरी कामगार पक्षाची पाळंमुळं सगळी घट्ट आहेत आणि सतत महूद गटावर सुद्धा जर पा- इतिहास बघितला तर आत्तापर्यंत महूद गटावर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता राहिलेली आहे आणि ती सत्ता पुन्हा एकदा जोमान आणण्यासाठी आणि या गटामध्ये जे कोण विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी केलेली जी वाचाळवीराची अ, जी वाणी आहे, जे जे आ, आमदार साहेबांबद्दल जी जी वक्तव्य केलेली आहेत, विधानसभेलाही तिथं उत्तर दिलेलं आहे आणि पुन्हा एकदा महूद गट, चिक महूदगण, महूदगण सगळे जोरदारपणे प्रत्युत्तर देतील त्याची प्रचिती देण्यासाठी या मेळाव्यात एवढ्या अपरात्री लोक इथं आलेली होती.
तुम्ही इच्छुक आहात का झेडपीला?
मी निश्चित इच्छुक आहे, परंतु मलाच दिलं पाहिजे अशातला काय भाग नाही, कारण आमच्या या हा केडर बेस पक्ष आहे. याच्यामध्ये कार्यकर्त्यांना विचारात घेतलं जातं, फादर बॉडीला इथल्या विचारात घेतलं जातं आणि शेतकरी कामगार पक्षाचे सगळे मिळून एका जागेला येऊन ज्याला पण तिकीट देतील देतील त्यांचा आम्ही जोरदारपणे प्रचार करणार आहोत.